कोर्ट आणि शिवसेना याचिकांच्या सुनावणीच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सुप्रीम कोर्ट शिवसेना आणि एनसीपीच्या याचिकांवर सुनावणीच्या तारखांचा खेळ करत आहे असं saamanaत म्हटलंय. तर सरन्यायाधीशांकडे देश मोठ्या अपेक्षेने बघतोय असंही यामध्ये म्हटलंय. तेलंगणातील प्रकरणांवरून saamanaतून महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करण्यात आलंय. नेमकं काय म्हटलंय saamanaत ते पाहूया. तेलंगणातील गद्दार आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेच्या याचिकांबाबत सात महिने नोटीसच पाठवल्या नाहीत, यावर सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली. पक्षांतर बंदी कायद्याची उपयुक्तताच त्यामुळे कमजोर पडते हे सरन्यायाधीश भूषण गवई यांना मनापासून वाटत असेल तर त्यांच्याच दारात पडलेल्या लोकशाहीला संजीवनी देण्याची जबाबदारी त्यांचीच आहे. महाराष्ट्रात एकाच वेळेस घाऊक पक्षांतरे झाली, त्यांचा निकाल विधानसभा निवडणुकांआधी लागायला हवा होता, तसं झालं नाही. आता पुन्हा सर्वोच्च न्यायालय राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाबाबतच्या याचिकांवर सुनावणीच्या तारखांचा खेळ करीत आहेत. मग संविधान, कायदा, लोकशाहीची मूल्य जिवंत राहतील कशी? लोकशाहीच्या नावाखाली जल्लादांचा उच्छाद सुरू झाला असेल तर त्यास आपली न्यायव्यवस्था जबाबदार आहे. सरन्यायाधीश महोदय, देश आपल्याकडे मोठ्या अपेक्षेने बघत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावर लोकशाहीचे कलेवर पडले, त्यात प्राण फुंकण्याचे सोडून न्यायदेवताच वाचवा वाचवा असा टाहो फोडते. पक्षांतरे आणि गद्दारीची प्रकरणे अशीच वाढत राहिली तर देशातील लोकशाही खरोखरच धोक्यात येईल असे मत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केले. पण सरन्यायाधीशांच्या अशा वक्तव्यांमुळे आशा पल्लवित होण्याचे दिवस संपले आहेत. कारण महाराष्ट्राने पक्षांतरे व पक्षफुटींना आमदार खरेदी विक्रीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठबळ देणारा निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या मनमानीचा कटू अनुभव घेतलाय. महाराष्ट्रात जेव्हा अशा पद्धतीने लोकशाहीचे दिंडवडे निघत होते तेव्हा सर्वोच्च न्यायालय लोकशाहीच्या किंकाळ्या एका हतबलतेने पाहत बसले होते. शिवसेना हा मूळ पक्ष चिन्हासह फुटीरांना म्हणजे गद्दारांच्या हाती सोपवण्याचे घृणास्पद काम भारताच्या निवडणूक आयोगानं केले आणि या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात वारंवार दाद मागूनही न्यायदेवता आंधळी, बहिरी आणि मुकीच बनली. माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी फुटीर गटाचा प्रतोद बेकायदेशीर ठरवला. राज्यपालांचा हस्तक्षेप व सर्व कारवाया चुकीच्या ठरवून पुढील निर्णयासाठी प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे सोपवून मोकळे झाले आणि आपली जबाबदारी झटकून निघून गेले. सर्वोच्च न्यायालयानं फुटीर गटाच्या सर्व कारवाया बेकायदेशीर ठरवूनही पुढे विधानसभा अध्यक्षांनी निर्णय प्रक्रिया महिनोन महिने लांबवत नेली व सर्वोच्च न्यायालयाची सर्व निरीक्षणं बाजूला ठेवून फुटीर आणि गद्दारांना मान्यता दिली.